लोकसेवा शाळेची ग्रामीण भागात 100% निकालाची विज्ञान शाखेची परंपरा कायम. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना भीमा खोऱ्यातील ग्रामीण भागांमधील मंद्रुप येथील शिक्षण प्रसारक मंडळ मंद्रुप संचलित लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे सायन्स शाखेचा 12वीचा 100% निकालाची डबल हॅट्रिकची परंपरा कायम राखली आहे. शैक्षणिक वर्ष 2023 ते 24च्या इयत्ता 12वी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून त्यात महाविद्यालयाचे सरासरी निकाल 95.67% लागला असून क्रॉप सायन्सचा निकाल 100% लागलाय. विभाग वाईज निकाल असा: सायन्स विभाग निकाल 100%, यात अक्षता शंकरलिंग माशाळे 87.67% प्रथम, ऋतुजा संतोष मठपती 86.50% द्वितीय, तर कुमार समर्थ परसराम राऊतवार 85.83% तृतीय. वाणिज्य विभागाचा निकाल 98.82%, यामध्ये महाविद्यालयातून सुस्मिता इराप्पा कुंभार 77.50% घेऊन प्रथम, सानिया शब्बीर पठाण 77.33% घेऊन द्वितीय, सुनीता सूर्यकांत नंदुरे 76.17% घेऊन तृतीय. कला विभागाचा निकाल 87.50%, यामध्येही महाविद्यालयातून प्रकाश बाबन्ना वनमाने 85.83% घेऊन प्रथम, वैष्णवी रमेश वाघमारे 84.50% घेऊन द्वितीय, कांचन श्रीशैल कुंभार 78.83% घेऊन तृतीय. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे. यात सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व गुणवंतांचे तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व प्राध्यापक वर्गाचे संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, सचिव तथा माजी सभापती गुरुसिद्ध मामा म्हेत्रे, सहसचिव तथा माजी युवा सरपंच अप्पासाहेब म्हेत्रे, प्राचार्य बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकारी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक दयानंद घाटे, मल्लिकार्जुन मागासवर्गीय वसतिगृहाचे अधीक्षक श्रीशैल म्हेत्रे, समस्त संचालक, प्राध्यापक वर्ग तथा सेवक वर्ग आणि गावकऱ्यांनी या सर्वांचे अभिनंदन व कौतुक केले.